दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
कैलासवासी शाहीर रामहरी सिद्धराम भोसले मास्तर पाटील यांच्या नवीन बोर्डाचं अर्थातच फलकाचं सोमवारी 2 मे रोजी सायंकाळी 6:30 वाजता उद्घाटन करण्यात आलं.
जागा लहान आहे, पण माणसं सगळी थोर मोठ्या मनाची माणसं आज इथं आलेले आहेत. तर थोर कलावंताचा मनपूर्वक आभार, धन्यवाद सर्वांच्या. जरा रामहरी भोसले पाटील मास्तर यांच्या बोर्डाची ओपनिंग इथं होत आहे एका शाही थाटामध्ये आणि आपण सर्वांनी उपस्थित लावली त्याबद्दल मी पुन्हा एकदा समस्त भोसले परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
यावेळी समस्त जोशी समाज आणि गोंधळी समाज तसंच सोलापुरातील अनेक कलावंत मान्यवर उपस्थित होते. या सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल भोसले परिवारातर्फे उपस्थितांचे आभार व्यक्त करण्यात आले.
या कार्यक्रमाला जोशी समाजातील, गोंधळी समाजातील व सोलापुरातील नामवंत कलाकारांनी आज हजेरी लावली. त्यामुळे आणि तसेच शिवसेन मालक आमचे धमाका ढोलीबाजा यांच्या आणि वडिलाची लहानपणापासूनची मैत्री, त्यांनी बालाजी लोकनाट्य कलापथक, व्यंकटेश लोकनाट्य कलापथक यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र शासनामध्ये लाखो कार्यक्रम केले. आज नटरंगमध्ये जे आपण बघतोय म्युझिक, सुरुवातीचा जो गण गायलेला आहे ते म्युझिक हे माझं वडील सुरुवातीला वाजवत होते. चमके शिवबाची तलवार, नको मारूस रे काना पिचकारे, आहो सखिया, परत खंडोबाच्या जेजुरीच्या खंडोबा राया, हे वडिलाचं गाणं आहे माझ्या. आणि ही बोबडी गवळण विठ्ठल उमप तात्याला 1990 साली मुंबईमध्ये जेव्हा जुगलबंदी झाली त्या टायमाला विठ्ठल उमप तात्याकडून आई राजा उदय उदय हे गाणं वडिलांनी घेतलं होतं. त्याच्या बदल्यास बोबडी गवळण विठ्ठल उमप तात्याला दिली होती. आज ते म्हणतात की आम्ही गायलेलं, परंतु तिने मला रेकॉर्ड दाखवावा. मी त्यांना आवाहन करतो, जाहीर आव्हान, की ह्या गवळणीचं ह्या गीताचे मी लेखका म्हणून मला सबूत दाखवा आणि या सबुतीच्यासाठी माझ्याकडे जे सबूत आहे मी सर्व समोर मीडियासमोर मांडायला तयार आहे. तरी मीडियाने ह्या आम्हाला सर्वांना साथ द्यावी. आमचे जे गाणे घेतलेले आहेत, मी म्हणतो तो वडील नाहीत, परंतु ज्यांनी गाणे लिहिलेलं आहे त्या गाण्याचा छापा तर कट करू नका. तुम्ही गावा, ज्याचं गाणं गायता तुम्ही गावा, त्याच्याशी बंधन नाही, परंतु ज्यांनी लिहिलेलं आहे, रक्ताचं पाणी करून लिहिलेलं आहे, त्याला न्याय भेटू द्या, त्याचं नाव आणि छापा ठेवायला विसरू नका. हे सर्व महाराष्ट्रातील कलाकारांना विनंती आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
हे कलावंत असे होते की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांचे मोठमोठे कार्यक्रम झालेले आहेत आणि ललित कला भवन इथून त्यांचे कार्यक्रम होऊन त्यांनी मुंबईपर्यंत भरपूर कार्यक्रम केले. तरी त्यांचे गाणे वगैरे एका बसलेल्या ठिकाणी त्यांना गाणं तयार करणारा असा एक कलाकार होता. तर त्या कलाकाराची जी गाणी आहेत ते आता सध्या त्यांचा चिरंजीव रवी भोसले तो सध्या गातोय. जे काय गाणे एखादी कोणी त्यांचे घेतले असतील तरी त्यांचा छापा त्या गाण्याच्या खाली यायला पाहिजे.
कैलासवासी शाहीराम भोसले हे माझे काका आहेत. तर त्यांनी महाराष्ट्रांना अनेक 101 असं म्हणजे सर्व रूपांमध्ये महाराष्ट्राचं मनोरंजन आणि त्यांना एक प्रेरणा देण्याचं काम केलं आहे. तर ते महाराष्ट्राचे शाहीर होते, प्लस आमच्या समाजाचे पाटील होते आणि आमच्या घराण्याची शान होते. तर आज आम्ही त्यांना खूप म्हणजे खूप मिस करतो आहे आणि त्यांचे अनेक गवळण आणि कित्येक तर गाणे काही कलाकारांनी चोरून घेतलेत आणि त्याचा उपयोग करून त्यांनी महाराष्ट्राला की आम्ही केलं आहे असं दाखवून देतात. तर आमचे बंधू विनोदजी भोसले यांनी आज जे काही सांगितलेलं आहे त्याचं सर्व मीडियाने दक्षता घ्यावी आणि योग्य तो न्याय मिळवून द्यावा हीच आमची विनंती आहे. आणि खरंच आम्ही आज आमच्या काकांना खूप मिस करतो.
या कार्यक्रमात कैलासवासी शाहीर रामहरी सिद्धराम भोसले मास्तर पाटील परिवार यामधील श्रीमती रुक्मिणीबाई रामहरी भोसले तसंच रवी, विनोद, सचिन, ज्योती, नगिना तसंच सुरसंगीत कलाकार चॅरिटेबल ट्रस्ट समिती आणि सोलापुरातील अनेक कलाकार यांच्या आणि जोशी समाज बांधव यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
त्यावेळी आम्ही लहान लहान होतो. त्यांनी लोकजागरण, दारूबंदी, शिक्षणासाठी जे अनेक प्रोग्राम केले, महाराष्ट्र शासनाचे प्रोग्राम केले, अनेक गोष्टीचे प्रोग्राम केले, आम्ही लहान असताना बघत होतो. तर त्यांची कला त्यावेळी आम्हाला कळली नाही, पण आज कळते की मास्तर काय होते. तर त्यांची तिसरी पिढी आज तिन्ही मुलं एक महाराष्ट्राचे पोलीस अधिकारी म्हणून, एक पोलीस सेवक म्हणून ह्या महाराष्ट्र जनतेची सेवा देतात. तर अशा ह्या भोसले घराण्याची एक स्टोरी आहे. तरी मी सर्व जमलेल्या माझ्या जनतेला व माझ्या कलाकारांना आमच्या शाहीर राम भोसले यांच्या छोट्याशा कार्यक्रमाला तुम्ही एवढे आलात त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतोय.
और हमारे राम भोसले को साक्षात मुझे लगता है कि सरस्वती का उनको वरदान था और ऐसे महापुरुष, मैं तो भोसले परिवार को मेरी एक निवेदन है, आज आप यहाँ पर बोर्ड लगाए हैं, बहुत बढ़िया है, और अगले 2 साल में मैं तो ये कहूंगा भोसले सर, अगले 2 साल में तो मैं ये कहूंगा कि यहाँ छोटा सा पुतला हमारे राम भोसले जी के नाम का यहाँ पर हो, यही ईश्वर चरण में प्रार्थना।
मी भीमन्ना जाधव, माझे वडील चिदानंद जाधव आणि राम काका फार जवळीक म्हणजे फार जवळीक संबंध. मी राहायला जुनी प्रभात चौकीजवळ राहतोय. प्रत्येक मिरवणुकीत माझ्या चौकामधूनच गणपती गाठायला जातो. जेव्हा बँजोचा आवाज ऐकत होतो तेव्हा मी त्या बँजोच्या मागे जात होतो दत्त चौकापर्यंत.
या 4 पिढी सोबत त्यांचा आमचा संबंध आहे. ज्यावेळेस रूपा नाटक 2 अंकी केलं होतं, रूपा नाटक दमानी सभागृहात, त्यांचं म्युझिक डायरेक्टर राम भोसले होते. त्याचा मेन हिरो माझा भाऊ मिलिंद सदाफुले होते. खूप जुने संबंध आहेत. आज 3-4 पिढ्या आमच्या त्यांचे संबंध आहेत. तर ह्या बोर्डाला आणि पुढील त्यांच्या पुतळ्याला, त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देऊन विनोद भोसले असंच कलावंताची परंपरा चालू ठेवावी ही.
या जोशी समाजामध्ये अनेक कलाकार आहेत. आमचा करण भोसले आहे, रवी पण गातो त्यांचा भाऊ, आणि प्रत्येक कार्यक्रमात श्याम येदूर आम्ही या ठिकाणी हजर असतो. मला आपण या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला. आमच्या एक लहान कलाकाराचा श्रद्धांजली पण आपण व्हायची आणि सर्वांना मी ऋण व्यक्त करतो.
असतील हे सगळ्यांनी मिळून एक स्मारक आपण या ठिकाणी तुम्ही जे विनोदजी आता सांगितलं दामा शेटने की इथं आपण ते पुतळा करावा, त्याचे नियोजन तुम्ही करा. तुमची ट्रस्ट चांगले आहे. तुम्ही सांगितलं काल, मला एक आनंद झाला. जो माझा कलाकार काल गेला त्या कलाकाराच्या मुलीच्या शिक्षणासाठी हे चॅरिटेबल ट्रस्ट आर्थिक मदत करणार असं त्यांनी जाहीर केलं. हे मोठं काम आहे. माझ्या डोळ्यात अश्रू आहेत. हे सगळ्यांना सुचत नाही. देवाने ज्याच्या डोक्यामध्ये हे सगळं घातलेलं आहे असाच माणूस हे करू शकतो. वारकरी संप्रदाय सोलापूरच्या ट्रस्टचे आमचे मित्र साहेब यांनी सुद्धा ते जाहीर केले की त्या मुलीला जे जे शिक्षणाला मदत लागेल हे आम्ही करू. हे सगळं करण्यासाठी आपल्याला एकत्र झालं पाहिजे. आज आपण रामभाऊंच्या या याच्यामध्ये आपण सर्वांनी मिळून एक ध्येय ठेवूया की आपण हे सर्व कलाकार एकत्र येऊन आगळं वेगळं राजकीय ज्याला बस्तान नाही, बिगर राजकीय असं एक संघटना आपल्यामध्ये तुम्ही आधी केलेली होती.
पण त्याचं पुढं काय झालं मला माहीत नाही. आपण परत तीच संघटना सगळे एकत्र करून आपण सगळे मिळून चांगलं काम करूया. आजचा दिवस चांगला आहे. तुमच्या या माध्यमातून आपल्या सर्व कलाकारांनी इथं भेटता आलं आणि काहीतरी नक्की आपल्याला करता येईल असं मला वाटतं. कारण मी उठून उभारताना मला लक्षात येत नाही की मी काय बोलणार आहे, पण आपल्या सगळ्यांना या सर्व कलाकारांना पाहिल्यानंतर एक वेगळा आनंद तुम्ही भोसले पाटील परिवाराने मला दिला. तुमचा मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.